गणेशपुरात ट्रॅक्टरसह विहिरीत पडलेल्या बालिका काढल्या बाहेर. एक 6 तासात तर दुसरी तब्बल 25 तासात सापडली. साक्री तालुक्यातील गणेशपूर येथे काल दिनांक 7 रोजी सायंकाळी 4 ते 4:30 वाजेदरम्यान सदर दुर्दैवी घटना घडल्यानंतर रात्री 10च्या सुमारास एका मुलीला पाण्यातून वरती काढण्यात आले. परंतु दुसऱ्या मुलीचा शोध घेण्यासाठी रात्रभर प्रशासनाचे व गावकऱ्यांचे एकत्रित शोध कार्य सुरू होते. घटनेच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे काल दिनांक 8 सायंकाळी 5:30 वाजेच्या सुमारास दुसऱ्या मुलीचाही मृतदेह हाती लागला. दुसरी मुलगी शोधण्यासाठी तब्बल घटनेनंतर 25 तास उलटले होते. तत्पूर्वी विहिरीत पडलेले ट्रॅक्टर ट्रॉली घटनेच्या रात्रीत 9:30 वाजेच्या सुमारास बाहेर काढण्यात आले होते. मात्र ट्रॅक्टर सोबत विहिरीतील पाण्यात गडप झालेल्या मुली सापडत नसल्याने साक्री परिसरातील गावांमधील पट्टीचे पोहणाऱ्या युवकांनी अनेक तास डुबक्या मारून शोध कार्यात मोलाची कामगिरी बजावली. एक मुलगी रात्री हाती लागल्यानंतर दुसरी मुलगी मात्र पोहणाऱ्यांना सापडत नसल्याने व विहिरीत पाणीही जास्त असल्यामुळे अडचणी येत होत्या. पंप लावून विहिरीचे पाणी उपसण्यात आल्यानंतर दुसऱ्या दिवशी सायंकाळी 5:30 ते 6 वाजेच्या सुमारास दुसऱ्या मुलीचाही मृतदेह हाती लागला. घटनेची खबर मिळाल्यापासून तर ट्रॅक्टर व ट्रॅक्टरसोबत विहिरीत पडलेल्या दोन्ही मुलींचा शोध लागेपर्यंत पोलीस प्रशासन व गणेशपूर तसेच परिसरातील गावांमधील नागरिकांनी शोधकार्य रात्रीच्या अंधारातही सुरू ठेवले होते. दुसऱ्या दिवशी विहिरीच्या तळाशी जातील अशा युवकांचा शोध घेऊन त्यांचीही या कामात मदत घेण्यात आली. घटनास्थळी धुळे येथील स्थानिक गुन्हे शाखेचे प्रभारी पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, साक्रीचे तहसीलदार साहेबराव सोनवणे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बांबळे, पोलीस निरीक्षक दीपक वळवी, पोलीस उपनिरीक्षक प्रसाद रौंदळ, विकास शेवाळे यांच्यासह पोलीस कर्मचारी तसेच गणेशपूर गावाचे सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ व छाईल, बेहेड, दिघावे, तासारे आदी गावांचे नागरिकही मदत कार्यात सहभागी झाले होते.
दिनांक 7/12/2025 रोजी रविवारी सायंकाळी 4 ते 5 वाजेच्या दरम्यान गणेशपूर शिवारामध्ये मराठे यांच्या शेतामध्ये त्यांचं स्वतःचं ट्रॅक्टर कांदे भरण्यासाठी विहिरीच्या शेजारी त्या विहिरीच्या शेजारी उभं केलं होतं आणि त्या ठिकाणी कांदे भरण्याचं काम सुरू होतं. त्यांच्याच गावातील काही त्यांचे नेहमीचे मजदूर या ठिकाणी कांदे भरण्यासाठी आले होते. त्यांच्यासोबत त्यांचे मुलंही त्यांनी त्या ठिकाणी आणले होते. त्याच्यापैकी 3 मुली ज्या आहेत त्या त्या सदर ट्रॅक्टरच्या इंजिनवरती खेळत होत्या आणि कांद्या भरण्याचं काम मजदूर लोक करत होते. थोड्या वेळाने ते त्याच कालावधीत भरता भरता ते ट्रॅक्टर विहिरीमध्ये समोर चाललं गेलं आणि त्या तिन्ही मुली पाण्यात फेकल्या गेल्या. शेजारी उभ्या असलेल्या एका मजदुराने लागलीच उडी मारून एक मुलीला त्या ठिकाणी वाचून घेतलं, परंतु त्याच्या डोक्याला सुद्धा मार लागलेला आहे. त्याच्यानंतर ट्रॅक्टरसह 2 मुली पूर्णतः त्या पाण्यामध्ये पडल्या आणि त्या ठिकाणी रात्री पोलीस तिथे गेले संध्याकाळपासून आणि रेस्क्यूचा प्रोग्राम त्या ठिकाणी सुरू झाला. घटनास्थळी क्रेन बोलवण्यात आली होती. क्रेनच्या मदतीने आणि गावकऱ्यांच्या मदतीने त्या ठिकाणी आपण रात्री रेस्क्यू करून ट्रॅक्टर ट्रॉलीसह बाहेर काढला. त्याच्यात ट्रॅक्टरसह एक मुलगी त्या ठिकाणी मयत अवस्थेमध्ये काल बाहेर काढण्यात आली होती व तिला दवाखान्यामध्ये पुन्हा इथं साक्रीला पाठवण्यात आले होते. त्याच्यानंतर रात्री रेस्क्यू सुरू होता, परंतु रात्री खूप पाणी असल्यामुळे आणि थंडी असल्यामुळं आम्हाला जास्त सहकार्य किंवा रेस्क्यूमध्ये थोडासा यश मिळालं नाही, म्हणून आम्ही सकाळपासून त्या ठिकाणी गावकऱ्यांच्या मदतीने त्या शेतामध्ये पुन्हा 6 ते 7 मोटारी त्या ठिकाणी लावून ते पाणी उपसण्याचं काम आज दिवसभर चाललं. संध्याकाळच्या वेळेला पुन्हा त्या ठिकाणी पाणी उपसताना आणि रेस्क्यू करत असताना एक ती दुसरी मुलगीसुद्धा त्या ठिकाणी मिळून आलेली आहे आणि तिचं PM सध्या सुरू आहे. सदर प्रकरणी अकस्मात मृत्यूची नोंद पोलीस स्टेशनला दाखल करण्यात आलेली आहे आणि त्याचा तपास या ठिकाणी पोलीस करत आहेत.